पाहूयात पुढची बातमी. MIM ही तिसऱ्या आघाडीमध्ये जाण्यासाठी इच्छुक असल्याचं इम्तियाज जलील यांनी सांगितलंय. किमान समान कार्यक्रम, जागा वाटप या सगळ्यानंतर एकमत झालं तर राजू शेट्टी यांच्या आघाडीमध्ये आम्ही जाऊ असं त्यांनी म्हटलंय. राजू शेट्टी यांनी दिलेला प्रस्ताव हा आता ओवेसींना पाठवला जाणार आहे, याबद्दलचं वक्तव्य सुद्धा इम्तियाज जलील यांनी केलंय. यासोबतच शेतकऱ्यांच्या समस्या मांडणाऱ्या नेत्याचा पराभव होणं ही धक्कादायक गोष्ट आहे असं सुद्धा जलील म्हणतायत. तर अब्दुल सत्तार हे मित्र आहेत, पालकमंत्री झाल्यामुळे त्यांना सदिच्छा सुद्धा त्यांनी दिल्यात. शेट्टींसोबत झालेली चर्चा ही सत्तारांच्या सोबत झालेली नाही आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान इम्तियाज जलील यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
आपल्यासोबत इम्तियाज जलील आहेत. पहिला प्रश्न, तिसरी आघाडी करण्यास MIM इच्छुक आहे का आणि तसं काही प्रस्ताव आल्यास तुम्ही विचार करताय का?
आम्ही 2019लाही हे सांगितलं होतं आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीही आम्ही हे सांगितलं होतं की हे जे पिरियड आहे इलेक्टोरल पॉलिटिक्सचा, त्यामध्ये अलायन्स खूप महत्त्वाचं झालेले आहे. त्या अनुषंगाने काही नवीन समीकरण तयार होत असेल तर नक्की आम्ही विचार करणार.
राजू शेट्टींनी तुम्हाला काय ऑफर दिली?
या राज्यामध्ये सगळ्यात जास्त समस्या कोणाची असेल तर शेतकऱ्यांची आहे आणि जे मुद्दा उचलणारा त्यांचा नेता आहे त्यालाच पराभव पत्करावा लागतं, याच्यापेक्षा काय दुर्दैव आहे.
हे सगळं ओवैसींच्या कानावर घालणार आहात?
100% 100%. या काही दिवसामध्ये आम्ही मुंबईला जाणार आहे, ओवैसी साहेबही तिथे येणार आहे आणि त्यामध्ये त्याच्या बाबतीत सविस्तर चर्चा करणार.
काल जशी चर्चा झाली तसं त्यांनी Manoj Jarange पाटील असतील, त्यानंतर प्रकाश आंबेडकर असतील, बच्चू कडू असतील, अन्य असे काही नेते आहेत, यांनी एकत्र यावं, या सगळ्यासोबत तुमची जायची तयारी?
काय सीट डिस्ट्रीब्युशन कसा होणार आहे, कोणकोणत्या पक्ष येणार आहे, त्यांचं काय हे आहे, त्यांचे प्रोग्राम्स, त्यांचे प्रॉमिसेस, त्यांचा पोर्टफोलिओ ते काय असणार आहे, मॅनिफेस्टो काय असणार आहे, त्याच्या बाबतीत विचार केल्यानंतरच नक्की आम्ही ओपन आहे. म्हणजे the bottom line is we are open and we are interested.
इच्छुक पण आहे,
हो, इच्छुक पण आहे.
इच्छुक पण. धन्यवाद. कॉमन मिनिमम प्रोग्राम जर त्यांना पसंत आला आणि जागेचं समीकरण जुळली तर MIM तिसऱ्या आघाडीत जायला तयार आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
पाहूयात पुढची बातमी. अमोल मिटकरी यांच्या